हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. चला तर आज मग सकाळ सकाळ ना एक छान असं पार्सल रिसीव्ह झालेलं आहे. तर हे पार्सल कुठून आलं आहे, कुणाचं आहे, तर आपल्या एक सबस्क्रायबर ताईच आहे. मध्ये माझा नंबर थोडासा एकदा व्हायरल झाला होता, जसं की ध्रुवच्या स्कूलच्या डॉक्युमेंट्समधून. तर त्यावेळेस बऱ्याच ताईंचे मला फोन आले आणि बऱ्याच ताईंनी नंबरसुद्धा सेव्ह करून ठेवलेत, कधी मध्ये मेसेज करतात. तर त्या ताईंनी फार रिक्वेस्ट केली हे गिफ्ट एक्सेप्ट करण्यासाठी. गिफ्ट शक्यतो आम्ही कोणाचं घेतच नाही, तुमचा छान असा सपोर्ट आम्हाला असावा हीच आमची इच्छा आहे. गिफ्ट आम्ही नको म्हणतो, पण खूप त्यांनी आम्हाला प्रेशराईज केलं, खूप म्हणजे रिक्वेस्ट केला की नाही ताई म्हणून हे तुम्हाला म्हणजे मी माझ्या हाताने काहीतरी बनवलं आहे तुमच्यासाठी आणि प्लीज तुम्ही ते एक्सेप्ट करा. तर पुण्याच्या ताई आहेत त्या आणि त्यांचं नाव आहे रोहिणी. तर सगळ्यात अगोदर thank you Rohini ताई, thank you so much. इतकं छान असं तुम्ही क्रिएशन हाताने तुमच्या बनवून आमच्यासाठी पाठवले, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहोत आम्ही व आमचा पूर्ण परिवार. तर ताईंनी काय काय पाठवले आपण पाहूयात. तर हे सगळ्यात जास्त मला आवडलेले हे मंगळसूत्र, तर हे त्यांनी हँड पेंटिंग आहे, हाताने बनवलेले आहे. तर किती सुंदर बनवलेले आहे. तर गौरी गणपतीच्या सणाच्या अगोदर हे आम्हाला रिसीव्ह व्हावं असं त्या ताईंची इच्छा होती, म्हणजे गौरीच्या वेळेस आम्ही हे घालावं. तर किती मस्त पहा आर्ट केलेलं आहे, हा हे सगळं त्यांनी हातानेच बनवलेलं आहे. खूप सुंदर, खूप म्हणजे एक काय म्हणतात ना फिनिशिंगमध्ये हे सगळं बनवलेलं आहे. आणि दोन्ही मंगळसूत्र मला शक जास्त म्हणजे मंगळसूत्र फार आवडले, हे काहीतरी युनिक होतं. आणि ज्यावेळेस गौरींचं आगमन होईल त्या दिवशी नक्कीच आम्ही हे मंगळसूत्र घालू, कारण खूप प्रेमाने त्यांनी खूप मेहनतीने आमच्यासाठी हे बनवून पाठवले. तर फार आवडले आम्हाला दोघींना सुद्धा मंगळसूत्र, काहीतरी युनिक आहे. त्यानंतर हे आंबाड्याला लावण्यासाठी थोडक्यात गजरा म्हणता येईल, हा सुद्धा खूप छान आहे. याचा मल्टीपर्पज आपण यूज करू शकतो, बाजूबंद म्हणून सुद्धा लावू शकतो हाताला. तर हे सुद्धा त्यांनी कपड्यापासून बनवलेलं आहे, फार सुंदर आहे हे सुद्धा. त्यानंतर हे सरस्वती माताचं कटआउट, तर हे सुद्धा छान आहे. मुलांच्या रूममध्ये फ्रेम करून जर ठेवलं तर छान आहे, म्हणजे आमच्या घरात हे नव्हतं सरस्वती मातेचं. त्यानंतर एक सुंदर अशी त्यांनी छोटीशी कविता सुद्धा आमच्यासाठी लिहून पाठवलेली आहे. पहा, भव्य आणि सुंदर अशा जंगल विलाच्या मखरात सख्या बहिणी सख्या जावा शोभून दिसतात गौराईच्या रूपात.
खास पाठवते तुमच्यासाठी हा सुंदर साथ, कारण सण आलाय गौरी गणपतीचा आज. तर खूप छान खूप छान लिहिलंय त्या ताईंनी. छोटंसं आहे पण अगदी मनाला भावणारं आहे. तर धन्यवाद ताई, thank you so much. सगळेच गिफ्ट तुमचे खूप छान आहेत, आम्हाला फार आवडले. आणि त्या ताईंनी अजून एक रिक्वेस्ट अशी पण केली की ताई माझं नाव कुठेही तुम्ही मेन्शन करू नका, मला फक्त हे प्रेमाने तुमच्याबरोबर तुमच्यापर्यंत हे पोहोचवायचं आहे आहे कारण ज्यावेळेस मी हे बनवलं त्यावेळेस मला सगळ्यात पहिले तुम्ही दोघी समोर आल्या, म्हणून एक तर ॲज अ प्रेम म्हणून मला हे तुम्हाला द्यायचे, त्यामुळे माझं नाव कुठेही तुम्ही मेन्शन करू नका. तर त्यानंतर इयरिंग्सचं डिझाईन बऱ्याच ताईंना पाहायचं होतं, स्वाती किंवा मी कधीतरी इयरिंग्स घालतो अदलून बदलून. तर एक पाच सहा वेळा कमेंट्स आलत्या की ताई तुमचं म्हणजे इयरिंग्स दाखवा, स्वातीच्या कानातले दाखवा किंवा माझ्या कानातले दाखवा. तर दोन तीन इयरिंग्स आहेत, तर जास्त काही कलेक्शन नाही आहे, तर ते तुम्हाला दाखवतो कसे आहेत. हे पहा, असे ह्या पॅटर्नमध्ये आहेत. आणि म्हणजे इयरिंग्स आम्ही असं बनवतो की जे वरचे टॉप्स आहे ना ते अदलून बदलून म्हणजे घालता येतात. सपोज एक दोन जरी टॉप्स आपण छोटे छोटे ठेवले तर वेगवेगळे आपल्याला डिझाईनमध्ये इयरिंग्स बनवता येतात आणि ते टॉप्स आपल्याला अल्टर करता येतात. तर आता ह्याचे काढता येत नाहीत टॉप्स. हे पहा, हे खूप सुंदर आहे, तर उडीसाला बनवले होते मी. आणि याचे टॉप्स म्हणजे रिमूव्ह होत नाही, तर त्याच्यामुळं हे ॲज it is तसेच ठेवावं लागतात. आता हे जे आहे याचे सिंगल टॉप्स पण मी घालू शकते, कारण हे सेपरेट होतं आणि टॉप्सला खाली वेगळे झुमके लावू शकतो किंवा झुमक्याला वरती सेपरेट टॉप्ससुद्धा मी लावू शकते. तर असे दोन तीन टॉप्स जर घरामध्ये ठेवले तर वेगळे वेगळे जर खाली छोटे असे झुमके आपण बनवले ना तर एक वेगळी डिझाईन कानातल्याची तयार होऊन जाते. आणि कितीही वर्ष झाले, सपोज पाच वर्ष झाले, दहा वर्ष झाले, तर आपल्याला ते बोर वाटत नाही. समजा मुली असल्या घरामध्ये त्यांना सुद्धा अशा पद्धतीचे जर आपण इयरिंग्स बनवून ठेवले ना तर त्या सुद्धा आवडीने घालतील. अशा पद्धतीच्या डिझाईन म्हणजे आम्ही गेल्याच्या नंतर चॉईस करतो की त्या काही वर्षानंतर ऑड वाटणार नाही, किंवा आपल्याला जर चेंज करायचं म्हटलं ना तर मग आपल्याला अल्टर करता येतं. जसं की सांगितलं आता झुमक्याला वेगळं आपल्याला वरती टॉप्स लावता येतात आणि टॉप्सला वेगळे खाली झुमके लावता येतात. तर हे पहा अशा पद्धतीचे आहे. तर कधी कधी आम्हाला टॉप्स जरी घालायचं म्हटलं डेली यूजला तरी आम्ही टॉपसुद्धा घालतो. तर अजून एक दोन छोटे छोटे टॉप्सचे डिझाईन आहेत त्यासुद्धा कधीतरी आम्ही एक्सचेंज करून घालत असतो. त्यानंतर इथं पहा आमच्या स्वीटीचं इथं मस्त असं तिचं शरीर साफ करायचं काम चालू आहे. तर म्हणतात ना मांजरीच्या जिभेमध्ये इतकी ताकद असते ना की ती तिचं पूर्ण शरीर साफ करते. तर खरंच तसंच आहे, मांजरीच्या जिभेला पहा, कधी मी कधी कधी स्वीटीचं तोंड उघडून बघते ना तसे छोटे छोटे काटे आहेत तिच्या जिभेला. त्यानंतर आमच्या इथं जो सप्ताह बसला होता, तीन दिवसाचा जो सप्ताह होता, त्याचं आज काल्याचं कीर्तन आहे. म्हणजे आज सप्ताह सप्त्याचा आज शेवटचा दिवस आहे. तर आज सकाळचाच कार्यक्रम होता, सकाळचंच कीर्तन वगैरे होतं. त्यानंतर आज इथं जे इंडस व्हॅलीचे जे आम्हाला प्रोडक्ट आले होते ते काय अजून आम्ही यूज केले नव्हते, अनबॉक्सिंग केलं आणि तसेच होते बॉक्समध्ये. तर चला म्हटलं त्याच्यामध्ये आज काहीतरी बनवावं. तर खरंच इंडस व्हॅलीचे जे पण आम्हाला प्रोडक्ट आले ना, दोन ॲड म्हणून नाही सांगते, खरंच खूप छान आहे. थोडेसे कॉस्टली आहेत पण क्वालिटी इतकी बेस्ट आहे त्याची, इतकी भांडे जड आणि व्यवस्थित आहे. स्टीलचे भांडे बाबा कधी कधी ना लाल पडतात गॅसवरती ठेवल्याच्या नंतर थोडेसे तापले की, पण ह्याचा तसा अजून म्हणजे असा अनुभव आलेला नाही आहे आम्हाला. खूप म्हणजे चांगली क्वालिटी आहे. आणि सगळ्यात मला आवडलेली ही लोखंडाची कढाई, खूप भारी, खूप हेवी, वजन खूप असं ह्या कढाईचं आणि खरंच वापरायला म्हणजे खरंच वापरण्याजोगी भांडी आहेत.
म्हणजे कुणाला असं वाटेल की ॲड आहे म्हणून या सांगतात, पण नाही, आता बऱ्याचशा ताईंनी घेतले पण असेल इंडस व्हॅलीचे प्रोडक्ट, तर त्यांना माहिती असेल की ह्या भांड्यांची क्वालिटी कशी आहे. कुठलंही भांडं घ्या, चांगल्या क्वालिटीमध्येच येतं. तर इथे सकाळ सकाळ ना ध्रुव म्हणाला की आई मला फ्रेंच फ्राईज खायचे, तर म्हणून त्याच्यासाठी बनवले होते. तर मग म्हटलं चला इंडस व्हॅलीच्या कढईमध्येच आज याचं उद्घाटन करूया. जर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि आमचा जर कुपन कोड यूज केला भारती झिरो झिरो सेवन तर त्यावरती तुम्हाला थोडासा discount मिळू शकेल. आणि मला हे एक विचारायचं होतं की कोणत्या कोणत्या ताईंनी हे मागच्या वेळेस ऑर्डर केलेले आहेत ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि याची क्वालिटी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, जेणेकरून बाकीच्यांना समजेल की ह्या भांड्यांची क्वालिटी कशी आहे. त्यानंतर ना त्या दिवशी आम्ही गणपती कारखान्यामध्ये गणपती बाप्पांची बुकिंग करण्यासाठी गेलो होतो, तेव्हा तिथनं आम्ही काहीतरी आणलं, जसं की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. पण याचं काय अजून आम्ही घरी आल्याच्या नंतर कसं आहे काय आहे हे ओपन करून पाहिलं नव्हतं. तर आज आपण पाहूयात. बऱ्याच जणांना याच्याबद्दल थोडेसे कन्फ्युजन आहे, तर याच्या प्राईसबद्दल किंवा याचा ॲड्रेस तुम्ही कुठून घेतला, तर हे आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळं डिटेल पाहणार आहोत, किंवा याची साईज किती आहे. तर हे म्हणजे उंदीर मामांचा सेट. आता काही जण म्हणतात की उंदीर मामा म्हणू नका ताई, कारण हे आपल्या गणपती बाप्पांचं वाहन आहे, याला मूषकजी म्हणा. पण काय आहे, लाडाने आपण सगळेच पहिल्यापासून उंदीर मामा म्हणतो. घरामध्ये जरी आपल्याला उंदीर दिसला तरी मुलांना आपण म्हणतो की ते बघ उंदीर मामा आहेत. तर एक पहिल्यापासून ती तशी सवय लागलेली आहे. एक त्याच्या मागचं काय असं दुसरं कारण नाही, आपण असंच प्रेमाने म्हणतो. हे पहा किती छान, म्हणजे इतकं छान क्रिएशन आहे, खूप मस्त आहे. त्यांच्या कपड्याचा रंग, त्यांच्या ज्वेलरीचा रंग खूप मस्त असे बनवलेले आहेत. आणि हे आम्ही लास्ट इयर पाहिले होते. लास्ट इयर असंच गणपती बाप्पांना बुक करण्यासाठी गेलतो, पण त्यातला म्हणजे पाचचा सेट आहे ना, तर एक मिसिंग होता, जो हा मोदकवाले उंदीर मामा आहेत ना तेच मिसिंग होते, त्यामुळे ते लास्ट इयर आम्हाला मिळालेले नव्हते. आम्ही ह्यावेळेस मागच्या वेळेस आम्हाला तो, कारण त्या लाईनला भरपूर कारखाने आहेत, तर कमीत कमी तिथं पंधरा ते वीस कारखाने असतील, पूर्ण ती कारखान्यांचीच गल्ली आहे. तर मग आम्हाला इतकं लक्षात नव्हतं की तो कारखाना कुठं आहे. आम्ही जवळजवळ अर्धा घंटा, कारण सगळ्याच कारखान्यामध्ये सेम सगळीकडे काम चालू आहे आणि लक्षातच आहे ना नेमकं आपण कुठल्या कारखान्यात पाहिलं होतं. तर भरपूर असं आम्ही फिरलो विचारत विचारत की लास्ट इयर हे म्हणजे अशा म्हणजे उंदीर मामांचा सेट होता तो कुठल्या कारखान्यात होता. तर मग असं विचारता विचार विचारता आम्हाला नेमकं ते तो कारखाना सापडला. आणि मग त्यानंतर आम्ही काय केलं की त्यांना विचारलं, त्यांच्या डिस्प्लेमध्ये पण नव्हतं अजून की तुमच्याकडेच होतं का लास्ट इयर, तर ते म्हणाले हो आमच्याकडेच होतं ताई. तर मग म्हटलं आता आहे का, तर ते म्हटले नाही आहे. पण ते जे मालक होते त्यांना पुन्हा जाऊन आम्ही विचारलं ओनरला, तर ते म्हटले हो आहे, एक सेट आहे, मी काढून देतो तुम्हाला. तर हे पहा नऊशे रुपयाला हा सेट बसलेला आहे. खूप हाईटचे आहे, तर जास्त छोटे पण नाही. देवगुणे आर्ट्स म्हणून आहे नगरमध्ये उंदीर सेट, आम्ही तिथून घेतलेला आहे.
जे कारखान्यांची हे आहे ना लिंक रोडला, तर तिथं देवगुणे आर्ट्स त्यांच्याकडनं हे आम्ही घेतले. पॅकिंग वगैरे पण छान केलेली होती. पुन्हा याच बॉक्समध्ये मी ठेवते, कारण काय होतं कुठलीही वस्तू लॉंग लास्टिंग राहण्यासाठी आपण तिची थोडीशी काळजी घेतली की त्या वस्तू टिकतात व्यवस्थित. असं गौर गणपतीचं झाल्याच्या नंतर पण आपण आता शक्यतो ह्या मातीच्या वस्तूंची आपल्याला जास्त केअर करावी लागते. तर तिथं शिल्लक असेल तर तुम्ही तिथं जाऊन घेऊ शकता, तुम्हाला आवडले असेल तर. तर बऱ्याच ताई म्हटल्या ताई ऑनलाईन मिळेल का, आम्हाला पाहिजे. तर हे बघा ऑनलाईन मातीच्या वस्तू येते आणि ऑनलाईन मला नाही वाटत ते देतील, पण जे नगरमध्ये राहणारे आहेत आसपास तुम्ही तिथं जाऊन हे ऑर्डर करू शकता. गौरी गणपती समोर ठेवण्यासाठी खूप छान आहे, तर खूप मस्त आहे, काहीतरी वेगळं आहे, युनिक आहे. आता का एक ताई मला म्हणलं की ताई पुण्यामध्ये ना कुंभारवाडा की काहीतरी त्यांनी ॲड्रेस सांगितलं, तिथं खूप छान छान अशा गणपती डेकोरेशनच्या मातीच्या वस्तू आलेल्या आहेत.
चला म्हणलं आज सगळ्यात पहिले की तुम्ही तुमच्या भरपूर दिवसाच्या ज्या कमेंट्स येतात त्याचा अगोदर उत्तर द्यावा आणि नंतर ब्लॉगची म्हणजे पुढं काय आहे ते सगळं शेअर करावा.
तर सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा मॅचिंग झालेल्या आहेत थोडक्यात. <laughs> कधीतरी असे इन्सिडेंट्स आपोआप होतात की सेम कलर आम्ही घालून येतो किंवा मग सेम साड्या आमच्याकडे ज्या असतात कुठेही जायचं असलं तर आम्ही असं एखाद्या वेळेस ठरवतो, पण एखाद्या वेळेस नाही ठरवलं तरी ते सेम आमच्याकडनं घातल्या जातात.
<laughs>
बाहेर आलं की मग एकमेकींना पाहून आम्ही शॉक होतो, अरे तू पण तीच घातली, मी म्हणणार अरे तू पण तीच घातली, असं होतं. तर चला त्या अगोदर ज्यावेळेस फौजींचा आम्ही तो व्हिडिओ टाकला होता की फौजींनी अचानक रात्रीचं सरप्राईज दिलं, तर बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स आल्या की ताई तुमची सिक्युरिटी एवढी हाय आहे, मग तुम्हाला आवाज नाही आला का, सायरन नाही वाजले का? खरं तर याचं मला याच्यामध्येच उत्तर म्हणजे कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं होतं, पण कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याऐवजी असं पर्सनली सांगितलेलं चांगलं राहील असं मला वाटलं. तर मग हो, आमची सिक्युरिटी खूप स्ट्रिक्ट आहे. कुठेही थोडंसं जरी काही जानवर जरी म्हणजे जनावर जरी आलं कुत्रं वगैरे तरी पण जे सायरन आहे तर ते मोठ्याने आवाज करतात. तर मग त्या दिवशी असं काय झालं की आम्हाला कुणालाच कळलं नाही. तर जसं की मी दोन तीन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं पहा की आमच्या इथं ढगफुटी पाऊस झाला, तेव्हा आता आमचा जो मेन कॅमेरा आहे गेटवरचा, ढगफुटी पाऊस ज्या दिवशी झालं त्या कॅमेऱ्यात सगळं पाणी गेलं आणि त्याचं जे सायरन आहे ते वाजायचं सगळं बंद झालं. तर आता
हा, कारण की म्हणजे एवढे दिवस झालं म्हणजे नॉर्मल पाऊस येत होते पण काही नाही होत, जास्त झाला की डायरेक्ट नद्यांना, नाल्याला, तळ्यांना सगळीकडे पाणी पाणी झालं सगळं.
पावसाने त्याला काही होत नाही, पण त्या दिवशी खूप जास्त झाला. रस्त्यावरती जो रस्ता केलता ना आम्ही त्याच्यावरती किती किती मोठे खड्डे पडले अक्षरशः. तर इतका जास्त पाऊस झाल्यामुळे ते सायरन एकदम म्हणजे असं वाजत होतं, पण ते एकदम हळू, म्हणजे जसं की कशामध्ये पाणी वगैरे गेल्याच्या नंतर नाही का आवाज असा मध्येच जातो मध्येच येतो तशा टाईपचं वाजत होतं ते. तर मग गेलं आता रिपेअर केलंय ते, काल कालच रिपेअर करून घेतलंय. तर मग बऱ्याच जणांचा असा प्रश्न होता की तुम्हाला वाजलं कसं नाही घरामध्ये, तर मोबाईलमध्ये जसं की आम्ही सांगितलं आम्हाला दिसलं, टीव्हीमध्ये पण दिसलं, पण त्यांनी ते कव्हर केलेलं होतं सगळं, त्याच्यामुळे ते आहे ते आम्हाला कळालं नाही.
त्या दिवशी ही गोष्ट सांगायची होती पण आम्ही मुद्दाम नाही सांगितली, कारण की त्या दिवशी ते सायरन बिघडलेलं होतं, आता ठीक केलंय. तर अशा गोष्टी शेअर केल्या नाही पाहिजे म्हणून आम्ही ती ही गोष्ट लेट शेअर केली तुमच्यासोबत.
हा सिक्युरिटीच्या हो की म्हटलं नंतर सांगता येईल म्हणून त्या दिवशी ते सांगितलं नाही. म्हटलं ज्यावेळेस ते रिपेअर होईल सगळं त्यावेळेस आपण शेअर करू की का नाही वाजलं, आम्हाला कळालं कसं नाही. तर मग हा हे असं झालं तर त्याच्यामुळे कळालं नाही. आता कॅमेरे सगळे व्यवस्थित झालेत, म्हणजे एकच कॅमेरा कॅमेरा तर चालू होते पण फक्त आवाज येत नव्हता, तो प्रॉब्लेम झाला, आता ठीक केला.
त्यानंतर आता दुसरा प्रश्न की बऱ्याच ताईंचा बऱ्याच वेळा आला की भारती ताई तू काय करू राहिली, तुझं वजन खूप कमी होतंय. तर ही गोष्ट ना मला शेअर करायची होती, पण म्हटलं अगोदर तुमच्याच कमेंट्स येऊ द्यावा की खरंच होतंय की काय कमी तुम्हाला दिसतंय का किंवा मग. तर जसं की आपण ना वेट लॉस सिरीज चालू केल्या होत्या, तर त्याच्यामध्ये बऱ्याच ताई म्हटल्या की हो आम्हाला वेट कमी करायचंय, पण त्याच्यामध्ये दोन दिवस जर तुम्ही सगळ्यांनी रिस्पॉन्स दिला आणि त्याच्यानंतर कोणी जास्त रिस्पॉन्स दिला नाही, म्हणून आपण जी आपली वेट लॉसची सिरीज होती ती मध्येच स्टॉप केली. तर मी माझी कंटिन्यू ठेवली होती. जसं की त्यानंतर मध्ये मी कधी करत होते कधी नाही, आणि थायरॉइड थोडंसं मला वाढलेलं जाणवलं, त्यानंतर मी कंटिन्यू केलं. तर मी कसं माझं केलेलं आहे, असं नाही की मी म्हणजे खूप स्ट्रिक्ट करते किंवा बॉईल केलेल्या भाज्या वगैरे असंच खाते, असं नाही. सगळं बाहेरचं घरचं सगळं खाऊन माझं एक चार किलो वजन कमी झालंय. तर ते कसं मॉर्निंग ड्रिंक मी वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या हप्त्याला चेंज करत आहे सध्या, आणि नॉर्मल प्रॉपर एक्सरसाइज सूर्यनमस्कार करते सकाळ सकाळ, आणि थोड्याशा दोरीवरच्या उड्या वगैरे मारते. एक पंधराच मिनिटं, जास्त नाही, कारण इतका जास्त वेळ करायला आमच्याकडे पण टाइम नाही.
हम्म.
एक पंधरा मिनिटाचं एक्सरसाइज मुलं गेल्याच्या नंतर फक्त पंधरा मिनिटं मी स्वतःसाठी देते, जास्त नाही. त्यानंतर मग जे मॉर्निंग ड्रिंक आहे तर ते एक हप्ता जे चिया सीड्स आहेत, चिया सीड्स ते मी पिले. त्याच्यानंतर ॲपल साईड व्हिनेगर एक हप्ता, म्हणजे असं बदलून बदलून पिते. त्याच्यानंतर जिरा सोप वॉटर संध्याकाळीच भिजायला घालून ते एक हप्ता घेतलं. म्हणजे असं मॉर्निंग ड्रिंकमध्ये मी चेंज करत गेले, जेणेकरून म्हणजे चेंज केल्याने आपल्याला कळतं की कुठल्याने आपल्याला जास्त आपल्या बॉडीवरती इफेक्टिव्ह होतंय, मेन मीन्स ते आहे.
हम्म.
आणि गोड चहा तर मी पित नाही, गोड खाण्याचं भरपूर टाळलेलं आहे मी, म्हणजे शक्यतो खातच नाही, पण कधीतरी कुठेतरी बाहेर वगैरे गेलं थोडंफार स्वीट तर तेवढंच. आणि रात्रीचं जेवणामध्ये पण लवकर सातलाच जेवण करायचं आणि थोडंसं लिमिटमध्ये क्वांटिटीमध्ये खायचं. खाते मी सगळं, पण फक्त क्वांटिटी मी कमी केलेली आहे. आणि ज्या गोष्टीमध्ये जास्त फॅट आहे त्या गोष्टी पूर्ण स्किपच केलेल्या आहे. एक टाइम
उदाहरणार्थ बटाटा, बटाट्यामध्ये पण जास्त फॅट आहे. आणखी हा भात, हम्म,
राईस पण खूप कमी खाल्ला तर मग बॉईल करूनच खायचा, असं थोड्याशा गोष्टी मी करू राहिले, जास्त असं इतकं नाही, कारण कमीत कमी भाज्यांचा तेलांचा वापर, म्हणजे शक्यतो कमीच भाजी आणि होईल तेवढं प्रोटीन रिच वस्तू खायचा प्रयत्न, म्हणजे प्रोटीन रिच भाज्या खायचा प्रयत्न करू राहिले.
कमीत कमी तेलाचा वापर मेन.
बाकी काही नाही. पाणी जास्तीत जास्त पिते. खूप कडक अशी सुद्धा मी डायटिंग केलेली आहे, सात आठ किलो वजन सुद्धा कमी केलेलं आहे स्ट्रिक. पण त्यांनी काय झालं की चेहऱ्यावरचा माझा ग्लो गेला होता, डोळ्याखाली भरपूर काळा आलतं, त्याच्यामुळे आता असं वाटतंय नको ते, कारण वजन कमी करून घ्यायचं आणि मग चेहऱ्यावरच जी टवटवीत ताजेदारपणा आहे तोच जातो, त्या गोष्टीला काहीच फायदा नाहीये. मग असं वाटतं नको, पण थोडंसं पाळते मी, जास्त काही नाही. एक तर पाणी पिण्याची काळजी घेते आणि
आणि गोड तर अजिबातच खात नाहीये, वजन कमी करायचंय त्याच्यामुळं. तर तुम्ही म्हणता की तुम्ही तर स्वीट डिश बनवत असता घरामध्ये, काय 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 बनवतं, पण म्हणजे मग कुणी खातं कुणी नाही खात असं राहतं.
हो बनवतो थोडंसं,
आता आमचे बाबा पण बघायला गेलं तर जास्त गोड खात नाही, त्यांना एवढं आवडत नाही, कधीतरी एखाद्या वेळेसच.
फक्त टेस्ट टेस्ट करण्याजोगं. आणि मुलं खातात शक्यतो कधीतरी एखाद्या बनवतो आम्ही, असं नाही थोड्या क्वांटिटीमध्ये बनवतो, थोडं थोडं सगळेजण खातात.
तर वजन कमी करायचं पहा खूप अवघड नसतं, पण आपल्याकडे एक चिकाटी असली, ध्येय असलं की आपण करू शकतो. तर मग ती गोष्ट काही इतकी इम्पॉ म्हणजे अवघड नाही, इम्पॉसिबल नाही. आता काही लोकांना असं वाटतं की वजन कमी करणं खूप म्हणजे हे आहे, वजन कमी होत नाही, तर होतं असं नाही आहे.
हम्म
एक लिंबू तरी रोजचं पिलं पाहिजे. मी ते एक काम करते की लिंबू एक रोज पाण्यामध्ये पिळून मी पिते, पाण्यात रोप्या किंवा मग जेवणात टाकून पिलं तरी चालेल. लिंबू सुद्धा फार लाभदायक आहे. किंवा मग जे भिजवलेले चिया सीड्स आहेत त्याच्यामध्ये अर्ध लिंबू जरी पिळून पिलं ते सुद्धा आपल्या स्किनसाठी किंवा मग आपल्या वजन कमी करायला खूप म्हणजे लाभदायक आहे. दुसरी एक गोष्ट महत्वाची की उठल्या उठल्या सकाळी रोज मी माझं वजन चेक करते. उठल्या उठल्या एकदा फ्रेश झालं की लगेच मी वजन काटा बेडरूममध्ये तिथंच ठेवलेलं आहे, लगेच मी उभं राहते. किती कमी झालं, मला थोडं जरी कमी झालेलं दिसलं शंभर ग्रॅम दोनशे ग्रॅम की एक मी मोटिवेट होते आतून की अरे आज इतकं झालं. मग दुसऱ्या दिवशी आपण आपल्याला डबल म्हणजे ज्या गोष्टी वजन वाढ वाढण्यास म्हणजे कारणीभूत ठरतात त्या आपण स्किप करतो. त्याच्यामुळे जर असेल वजन काटा घरामध्ये तर रोज वजन करत जा, जेणेकरून आपल्याला आपण मोटिवेट होतो वजन कमी करण्यास. आणि थोडंसं खाण्यापिण्याचं पाळलं की वजन कमी व्हायला काहीही अवघड नाहीये, काहीही लागत नाही. असं नाही की खूप महागडं बाहेरून काही प्रोडक्ट आणायचे किंवा मग आजकाल वेगळे वेगळे पावडर मिळतात आता वजन कमी करण्यासाठी, तर तसं तर शक्यतो काही करूच नका. नॅचरल खाण्यातून जितकं होईल, जे बाहेरचं खाणं आहे ते अवॉइड करा शक्यतो.
रात्रीच्या खाण्यामध्ये जास्त सलाद वगैरे खाती ताई. आणि राहिला प्रश्न की तुम्ही म्हणता की मग आणि दोनच टाइम जेवतो आम्ही, एकदा सकाळी बारा वाजता जेवतो आणि डायरेक्ट संध्याकाळी, मग मध्ये काही खात नाही काही नाही, नाश्ता पण नाही करत.
आणि होईल तेवढं सॅलड, होईल तेवढं सॅलड शक्यतो कधी कधी तर म्हणजे सॅलडनीच पोट भरतं असं.
हा
तर ह्याच थोड्याशा गोष्टी पाळून केल्या, इतकं काही जास्त असं नाही. कधी कधी हा भाज्या पण कमी, जसं की भाज्यांची पण रेसिपी आपण अगोदर टाकलेली आहे. मी पूर्ण म्हणजे दिवसाचंच आम्ही डाएट चार्ट देत होतो, तीन तीन रेसिपीज देत होतो. मग त्याला इतकं काही असं वाटलं नाही लोकांचं हे, म्हणून मग आम्ही ते जी सिरीज चालू होती ती बंद केली आणि मी पुढं थोडंसं कंटिन्यू ठेवलं. थोडंसं म्हणजे असं नाही की मी खूपच खाण्याचा त्याग करून वजन कमी केलं असं नाही, ते पण अगोदर केलेलं आहे, पण आता नाही होऊ शकत. जितकं होईल तितकं हे करून मी थोडासा
कारण आहे ना वजन कसं असतं की हाईटच्या मानाने वजन आपलं तेवढं पाहिजे, मग ते कुठंतरी व्यवस्थित वाटतं. आणि दाजींनी दाजी पण म्हणले, हे पण म्हणले हाईटच्या मानाने जेवढं पाहिजे तर एक दोन किलो <laughs> पुढं झालं तर चालेल, पण जास्त नाही.
पाणी कसं, पाण्याचा इंटेक जर बॉडीमध्ये जास्त झाला ना तर आपली बॉडी डिटॉक्स होते. त्याच्यामुळे पाणी जास्तीत जास्त पिणे आणि पोटी शक्यतो चहा चहा तर प्यायचाच नाही. आता बरेचसे लोक असतात टी लव्हर, पण मी शक्यतो पहिल्यापासून चहा घेतच नाही. ती एक माझी चांगली सवय आहे की चहाची सवयच नाहीये मला. हे पहा, अशा छोट्या मोठ्या गोष्टी फॉलो करून वजन कमी करते मी, बाकी दुसरं काही असं एक्स्ट्रा नाही. हा, एक टाइम ग्रीन टी घेते पाच वाजता, जी तुलसीची आहे ती ग्रीन टी घेते. कुठलीही आपण घेऊ शकतो, आपल्याला जी फक्त सुट्टी घ्यायची, पाऊचवाली नाही घ्यायची. पाऊचवाली चांगली म्हणजे जास्त इफेक्टिव्ह नाहीये. सुट्टी जी ग्रीन टी आहे ती चांगली असते पाऊचवालीच्या अकॉर्डिंग. त्याच्यामुळे जेव्हा पण आपण जे पण ग्रीन टी लवर आहे तर किंवा ज्यांना आवडती प्यायला किंवा वेट लॉससाठी तुम्ही घेणार असाल तर कृपया करून सुट्टी ग्रीन टी घ्या, कारण ते जे पाऊच आहे त्याचे खूप म्हणजे कॅन्सरचे वगैरे चान्सेस असतात, गरम पाण्यामध्ये आपण ते टाकतो, त्याच्यामुळे सुट्टी म्हणजे ऑलवेज बेस्ट राहील.
आणि वजन कमी करायचं कसं आहे ना की कंटिन्यू केलं तरच होतं, नाहीतर मग आपण काय जोशच्या भरामध्ये काय करतो, चार दिवस आठ दिवस करतो आणि नंतर मग एखादी गोष्ट समोर आली की मग खाऊन मोकळं होतं, म्हणजे ते तुटते.
चार दिवस करायचं. नाही खाऊन म्हणजे मी पण खाते असं नाही, आता बाहेर कुठं गेला आईस्क्रीम वगैरे मी खाते असं नाही की मी बिलकुलच हे केलं, पण जास्त नाही.
हम्म.
समजा हप्त्यातून एखादी गोष्ट जी नाही खायला पाहिजे ती जर खाल्ली, म्हणजे हप्त्यातून एखादी दिवस थोडक्यात चिटिंग केली चालू शकतं, कारण इतकं पण आपल्याला काय कुठं खाण्याचा त्याग करून, कारण जोपर्यंत आहे तोवर खाऊन जगून घ्यायचं. पण ज्या गोष्टी आहेत शरीरासाठी घातक आहेत तर त्या थोड्याशा स्किप केल्या तर मग होतं वजन कमी, असं काही नाही.
<laughs>
तर दर आम्ही जिकडे पिकनिकला गेलो तिकडे बऱ्याच जणांनी विचारलं की तो ती जागा कोणती आहे तुम्ही सांगितलं नाही, तर आम्ही सांगितलं होतं त्याच्यामध्ये दर्याबाई पाडळी आहे. तर काही काही जण व्हिडिओ स्किप करून पाहतात आणि मग ते त्यांना समजत नाही. तर आता परत सांगते मी की दर्याबाई पाडळी म्हणून एक आहे आमच्या तिथे, तिथं नगरपासून पन्नास ते पंचावन्न किलोमीटर आहे.
आणि पारनेर तालुक्यामध्ये
हे पण एक कमेंट मध्ये एक जणांनी विचारलं होतं, तर तिथं गेलो होतो आम्ही. तर चला आज आपण स्वातीच्या लग्नाचा अल्बम पाहूयात. काल दोन दिवस माझ्या लग्नाचा अल्बम पाहिला होता. तर हे पहा साखरपुड्यापासून पुन्हा स्टार्ट करूया तिथं. तर इथं पहा मी आहे, साखरपुड्याचं जे आणतात सगळं घेऊन येतात ना, सगळा साज शृंगार सगळं सामान. इकडं पहा इथं सगळं हा घागरा आम्ही घरीच बनवला होता, जसं की याचा आम्ही व्हिडिओ पण अगोदर टाकलेला आहे कसा बनवला होता. आणि तो घागरा परत स्टिच केलेला उलगडून त्याची साडी केली होती, तर ते तुम्ही पुढं पाहतालच असा कसा स्टिच केला. तर इथं पहा स्वाती मॅडम कशी दिसत होती <laughs> इकडे इथं पहा.
<laughs> तर हे पहा, ही जी साडी ना ही ताईचीच घातली होती मी, कारण दुसरं दुसरं म्हणलं आता कोणाची साडी घालायची काय, दोन नंबरच्या बहिणीची तर येत नव्हती. आणि मग म्हणलं कुणाची घालायची, वहिनींचं वगैरे का त्यांची नसते आलं मला ब्लाऊज वगैरे, मग ताईचीच साडी होती ही. तर ताईला ही साडी मला असं वाटतं आर्यनच्या बड्डेला घेतलेली होती ना फुलवर्कची,
हा यांच्या सेकंड बर्थडेला आणली होती, गुजरातमध्ये होतो त्यावेळेस आम्ही. आणि ह्या गुजराती साड्यांची ही खूप तिथं फॅशन होती वर्कच्या,
आणि लई जड आहे, म्हणजे सगळं नेटवर जी वर्क केलेलं आहे सगळं, नेटची साडी आहे.
वर्क आहेत. हा खूप सुंदर साडी आहे, अजून पण आहे ठेवलेली साड्यांच्या कलेक्शन मध्ये, पण खूप कधीतरी घातल्या जाती, एवढी सारखी काय घालत नाही. तर बघा आमचे राजू भैया.
आणि साखरपुड्याच्या टायमाला सगळा घरीच मेकअप केलेला होता. हे आडवे फोटो आहेत का सगळे साखरपुड्याचे, तर मी स्वतःच माझ्या हाताने मेकअप केला होता हा सगळा.
हम्म हम्म
आणि काय नाही सिम्पलच. आणि जे हेअरस्टाईल ही सगळी ही माझ्या मावशीने केली ती, कारण की आता ताई इकडं इकडं होती ना, त्या दिराचं लग्न म्हणल्यावर मग ती तिकडूनच होती, इकडून नव्हती.
हा माझं बस इकडं पाय ओढत होते माझे, कुठं काय करावं पण नेमकं आता काय करणार, इकडं पाहायला पण कोण नव्हतं. अक्कांची कंडिशन त्यावेळेस खूप खराब होती, त्याच्यामुळं मग मलाच पाहायचं होतं सगळं. त्याच्यामुळं इकडून जावं की इकडून जावं हा मला प्रश्न पडलेला होता. त्याच्यामुळे मग सासरचंच सगळं पाहावं लागलं. इकडं मला एंट्रीच नव्हती बिलकुल. साखरपुड्याला पण कसं बसं मी आले होते.
तर सगळ्या ह्या मामाच्या मुली वगैरे ह्या वहिन्या म्हणजे सगळ्या भा चुलत भावांच्या सगळ्या ओटी वगैरे भरताना हे साखरपुड्यात जे भरतात ती.
इकडं पहा, ही बांधणीची साडी आम्ही जसं की सांगितलं स्वातीचा सगळा बस्ता गुजरातमध्येच केला होता आम्ही. स्वातीच्या अगोदर साखरपुड्याच्या अगोदर दोन ते तीन महिने गुजरातमध्ये होती. तुम्ही लव्ह स्टोरीमध्ये ऐकलंच असेल गुजरातमध्ये का होती. तर ही साडी तिकडूनच आणली होती आम्ही. ही साडी हळदीची साडी आम्ही बनवली होती आणि घागरा सुद्धा घरीच स्टिच करून वर्क केलं होतं. मग त्याच्या जुन्या ताई आहेत, जुन्या आपले सबस्क्रायबर आहेत, व्हिडिओ पाहतात त्यांना माहितीच आहे.
<laughs> इकडं अंगठी वगैरे घालताना हे.
चला जुन्या निदान तुमच्या याने तरी आम्हाला पण पुन्हा फोटो पहा म्हणजे पाहण्याचा योग आला नाही तर तसं तरी कुणी काढून पाहिलं असतं.
हा तसं नसतं झालं.
हम्म. हे बघा इथं मी आहे. मी जास्त गोरी होती का ग तेव्हा?
खाली ठेव.
<laughs>
तर ही साडी सुद्धा आम्ही घरीच बनवलेली आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणजे ज्यांनी बघितलं दाखवलेली ही सुद्धा घरीच बनवली होती नेट वगैरे आणून.
दाखवलेली.
हे सगळ्या मामाच्या मुली बहीण हे अशा आहेत. त्याच्यानंतर इथं बघा आर्यन किती छोटा होता पहा, म्हणजे किती आठ वर्षात किती बदल झालाय पहा.
आर्यन आर्यन पहा किती छोटा होता.
आठ वर्ष झाले कंप्लीट. इकडं सगळं आमच्या दोघांचे फोटोज काढलेले.
ही साडी छान दिसते अजून पण घातल्याच्या नंतर नाही.
हा अजून पण. हम्म
याच्यात पण आम्ही वर्क केलं होतं. घेताना ही प्लेन घेतली होती आणि नंतर याच्यामध्ये स्टोन वर्क केलं होतं. असे काही ना काही उद्योग करायची
हा म्हणजे ना हे जे डिझाईन आहे ना, हे जे स्टोन लावलेले आहेत ना मध्ये मध्ये, हे आम्ही स्वतःच घरी लावलेले.
उद्योग करायची सवय पहिल्यापासूनच होती आम्हाला अशी काही ना काही. आता ह्या जुन्या पोज कुणा कुणाला आठवतात ह्या जुन्या पोज सगळ्या. आजकाल खूप छान छान असं फोटोशूट आले, पण त्यावेळेस असंच एखादं झाड एखादं झाडामध्ये फोटोग्राफर नवरा नवरीला घेऊन जाणार आणि मग त्याच पोज आणि तसेच फोटो सगळे. हे बघा हे अशाच पोज सगळ्या है ना.
हम्म
कुठं बांगड्याला हात लाव, कुठं नथीला हात लाव, कुठं विंदीला हात लाव, हे असेच फोटो होते पहिले.
<laughs>
आता तसं काहीच नाही राहिलेलं. लग्नातल्यापेक्षा साखरपुड्याचे फोटो छान आलेले आहेत है ना स्वाती.
हम्म
राजू भैया बघा.
पहा इथून पुढं हळदीचा कार्यक्रम सुरू होतोय. तर दोन नंबरच्या बहिणीचा फोटो बघा किती लुकडी होती त्यावेळेस. आणि फोटोग्राफरने ना असंच सिच्युएशन मध्ये फोटो घेतला ना असाच दिला. अल्बम पाहिल्याच्या नंतर ती इतकी भांडली इतकी भांडली, तुम्हाला तर माहिती ती किती डेंजर आहे. म्हणली फोन करून त्याला बोलली खूप, म्हणली बाकीच्यांची बरे सगळ्यांचे चांगले काढले आणि माझाच बरा असं तोंड वाचलेला फोटो घेतला. तर ही काय सिम्पल हळदीची अगोदर साडी घातलेली. आम्ही हळदीच्या दिवशी हळदीच्या आदल्या दिवशी सॉरी म्हणजे खूप रडले होते मी, कारण की माझी मेहंदी रंगली नव्हती. कारण मैत्रिणींनीच काढली होती मेहंदी. आणि मग नंतर हळदीच्या दिवशी पहा चांगला कलर आला होता मेहंदीला पूर्ण. आणि ज्यावेळेस रंगली नव्हती त्या दिवशी मी रडले आणि ताईला मग म्हणलं म्हणलं मला अजिबात माझी मेहंदीच रंगली नाही. मग ताई दाजींना म्हणली ती रडू राहिली लई, मेहंदीच रंगली नाही म्हणती. तर मग दाजी घरी ते हळद घेऊन येतात ना नवरदेवाचे, त्यावेळेस दाजीच आले होते. आणि मग दाजी मला म्हणले काय नाही नाही रंग रंगली तर आपण रेडीमेड आणून लावू, एवढं नको टेन्शन घेऊ. <laughs> तर तरी पण वाटत होतं, पण तो तिसऱ्या दिवशी चांगला कलर आला होता याला मेहंदीला.
ही साडी आम्ही घरी बनवली होती. जसं की ज्या ज्या साड्या घरी बनवल्यात ना त्याचं कलेक्शन आम्ही एक व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. हँडमेड साड्या ज्या आपण म्हणजे असं लेस वर्क वगैरे घेऊन थोडंसं स्टोन वर्क, तर ही साडी सगळ्यांना आवडली होती. खूप कमी रेटमध्ये बनवली होती, पण इतकी सुंदर दिसते ना ती घातल्यानंतर अजून सुद्धा.
पण आहे ना काय झालं माहिती आहे का, त्यावेळेस आहे ना म्हणजे हळद फेडायला इकडं म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी हळद फेड करतात ना, तर त्या दिवशी ना कुंकाचं पाणी डोक्यावरून ओतलं होतं, तर त्याच्यामुळे ही साडी पूर्ण खराब झाली. खराब म्हणजे अजून चांगली आहे, पण जसा आत्ता जसा फ्रेश कलर आहे ना या साडीचा तसा राहिला नाही, जरा कमी पडला.
फ्रेश म्हणजे ड्राय क्लीनला दिल्याच्या नंतर तो फेंट झाला जरा.
हा पहा अशा पद्धतीने सगळ्यांच्या हळद हळद लावताना फोटो घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथं आमची मम्मी आहे, ही ही मावशी आहे, सक्की मावशी.
इथं आमचा,
माझी मम्मी मोठी आहे, नंतर ही वाली मावशी आहे आणि नंतर तीन नंबरची मावशी.
इथं बघा भैया आहे आमचा.
सगळा हळदीचा कार्यक्रमाचे फोटो.
इथं बघा वडील आमच्या अण्णा, मम्मी. इथं बघा नवरी बाई. <laughs> किती चेंज होतो ना माणसात, का तुझ्यात नाही झाला जास्त झालाय ना.
<laughs> मग काय मग काय
हळदीचे सगळे इथं फोटो इथं. तर इथं बघा हा भाऊ आहे आमचा, भैया आहे हा संदीप, आणि इकडं मावशीचा मुलगा आहे, छोट्या मावशीचा मुलगा. इकडे ही बहीण, भाऊ आणि मम्मी, असे सगळ्यांचे फोटोज, लग्नाचे फोटोज पण आहेत पुढं.
हम्म
हे बघा हळदीचे स्पेशल सगळे फोटो येल्लो लुक मध्ये. हिरवा चुडा छानच वाटतं पण नाही पिवळ्या साडीवरती.
हम्म तेच तर.
कोण आहे रे हे?
नको.
कोण आहे हे? कोण आहे ही नवरी?
हे कोण आहे?
नवरी नटली, अगं बाई तुटारी कटली.
कोण आहे ही नवरी सांग ना.
अरे तर खाली उतर तू पहिले.
ही नवरी बाई कोण आहे सांग.
नवरी बाई आहे.
हा ही कोण आहे नव?
मम मम्मी मम्मीच आहे, मम्मीच आहे.
मम्मी नाही आहे. अरे नाही मम्मी नाही.
मी कुठे आहे इथं?
कुठं?
तू का सापडव बरं कुठे आहे?
हे काय मी
<laughs> ध्रुव विचारते मम्मी मी कुठं आहे इथं?
मी आहे.
नाही नाही दादा आहे ती, दुसरा दुसरा दादा आहे.
कोणता? आम्ही पाच वर्षाचा होतो.
तू पाच वर्षाचा होता मम्मीच्या लग्नात?
हा.
कुठं आहे शोध बरं तू. चला तर आपण आता हळदीपर्यंतचे फोटो पाहिले, तर उद्या आपण पाहूयात लग्नाचे फोटो. आमचा ध्रुव म्हणतोय मी पाच वर्षाचा होतो ह्या लग्नामध्ये आणि मी कुठे आहे ते स्वतःला शोधायला लागलाय आता. <laughs>